शहापूर तालुक्यात वणव्यांची मालिका सुरूच. डोळखांब वनपरिक्षेत्र कार्यालयाचे मागील डोंगरालाच लागली आग. वनविभाग गाढ झोपेत. शहापूर तालुक्यातील वनविभागाच्या तसेच मालकीच्या जागेतील डोंगरांनी वणवा लागल्याची मालिका दरवर्षीप्रमाणे सुरूच आहे. डोळखांब धसई वनपरिक्षेत्र हद्दीतील बऱ्याच ठिकाणी वनविभागाच्या जागांवर मुंबईच्या धनिकांनी अतिक्रमण केले असताना तक्रारी करूनही वनविभाग जागचे हलत नाही. तर यावर कहर म्हणजे आता डोळखांब तसेच धसई वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक वन परिमंडळाच्या हद्दीतील वनविभागाच्या मालकीचे तसेच खाजगी मालकीच्या वनपट्ट्यांना आग लागून डोंगरदऱ्या काळ्याकुट्ट झाल्या आहेत. काल तर डोळखांब वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या मागील डोंगरालाच आग लागल्याचे पाहायला मिळाले. यावेळी एकही कर्मचारी हजर नसल्याचे कळाले. मात्र रोजच डोंगरांना आग लागत असल्याने यामध्ये वन्यजीव तसेच जनावरांचा चारा खाक होत आहे. यावर आग लागू नये म्हणून जाळरेषा घेणे किंवा प्रतिबंधात्मक कामासाठी लागणारा लाखो रुपये खर्च प्रत्यक्षात केला जात नाही. तसेच आगीचे खरे कारण काय असू शकते, तर वन विभागाकडून करण्यात येणारी वृक्ष लागवड प्रत्यक्षात केली जात नसल्याने हे पाप झाकण्यासाठी तर आग लावली जात नसावी, असे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून कारवाई करण्याची देखील मागणी होत आहे. तसेच प्रबोधनपर कामासाठी खर्चाची तरतूद होणे देखील महत्त्वाचे आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.